Like, like, yeah, yeah.
नमस्कार मंडळी, मी सुरेश निंबळे तुमचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत गावी. तर आज आहेत गौरी गणपती विसर्जन आणि आम्ही चाललो आहोत गावी, कारण आमच्या चुलत आजोबा ऑफ झाले होते, त्यांचं उद्या कार्य आहे, त्यासाठी आम्ही चाललो आहोत. आणि आम्ही गावी गणपती पण आणला नव्हता, तर आमचं कार्य झालं की आम्ही रविवारी गणपती आणणार आहोत, त्यासाठी आम्ही गावी चाललो आहोत. हा आहे बोरिवलीचा नॅन्सी कॉलनी डेपो आणि ही आहे आमची बस, स्लीपर बस. ह्या बसने आता आम्ही जाणार आहोत गावी. चला तर मग. तर ही आमची बस आहे बोरिवली राजापूर. इथे आमची सीट आहे, स्लीपर सीट आहे आणि इथे आई बसले. तर आपली गाडी आता निघाली आहे. आता आपण आहोत नॅशनल पार्कच्या इथे. त्या बाजूला साक्षी आणि तिकडे पाठीमागे आई बसली आहे.
आपली बस आता बांद्रा कुर्ला मार्गे कुर्ला डेपोमध्ये आली आहे आता. पावणे दहा वाजलेत आणि गाडी पेणला जेवायला थांबली होती. जेवण झालेलं आहे आता. आता आपली गाडी निघाली आहे परत लांजाच्या दिशेने. शुभ सकाळ मित्रांनो, गावी आलोय. सकाळी उतरलो साडेपाच वाजता. मी आता बाबांबरोबर आलोय. वासरासाठी चारा काढतात आहे बाबा. चारा काढून झालाय. आम्ही चाललो आहे आता आमच्या वाड्यामध्ये वासराला चारा द्यायला. आमचा गुरांचा वाडा आहे.
हा. हम्म. खाल्लंस? हम्म?
खात नाही.
नाही तर खात नाही राहणार दादा, कालपासूनच बांधलेलं आहे.
हा आमचा गुरांचा वाडा आहे.
चल, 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 बाहेर चल.
हा आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर आहे.
बाळा पण सकाळीच मुंबईवरनं आलाय. हे आमच्या दारातली विहीर आहे बघा, किती पाणी भरलेलं आहे, फुल भरले विहीर.
कासू कासू.
गुड्डी आहे हे बघा, गुड्डी पाणी भरते नळावरती.
नाही.
गुड्डी वरती बघ, हे बघा चेहराच दाखवत नाही. मी आणि बारक्या इथे आंब्याचे टाळी घ्यायला आलोय. भातं बघा कशी मोठी झाली आता. आता भातं पसवली पण आहेत थोडी थोडी. हे आमच्या घरासमोरची शेतं आहेत. हे आमचं घर आहे. रुद्रांशचा डान्स बघा आमच्या. हे नाच
इकडे इकडे इकडे.
साऊला घेतलं बाई रुद्र.
ए रुद्रा, हे बघ किती लागला.
ए ए ए
जाऊ इकडे.
सुंदर असं वातावरण आहे बघा. आता संध्याकाळ झाली आहे आणि हा आमच्या घरासमोरचा परिसर आहे. हे आमची शेतं आहेत.
हे बघ, साऊ बघ.
इकडे इकडे साऊ.
या या या, जा खाली जा.
तिकडे.
काढाय समजता. दिसता कुठे?
हो. हे, तिथं हो. ए, हो.
बघ, त्याची मस्ती बघ बघ.
बाहेरची लाईट नाही. आलं आलं.
ए भावा, फोटो काढताय रे, फोटो काढताय. आणि वासरू पण बघा त्याला.
हो, हो, हात लावतो. काय रे?
दुसऱ्या कोणाचं तर ढुशी मारलं नसतं.
हो, लात मारी ना वासरू.
मारल.
बाबू.
ए बाब्या, ए ए असू दे की, असू दे, असू दे की,
जा मागे येत होता.
कसं तर केणार नाही बा.
बाबू दे बोल, बाबू दे, बाबू बाबू आम्हाला खाऊ दे, आम्हाला खाऊ दे, आम्हाला खाऊ दे, आम्हाला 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 आम्हाला.
आम्हाला आम्हाला दे, आम्हाला इकडे इकडं.
आणि आता व्हिडिओ समाप्त करण्याची वेळ आली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.